नमस्कार मंडळी, शिवकन्या झोका खेळू राहिली इकडं.
अहो, पंचमीला मला टाइमच नव्हता भेटला झोका खेळायला.
हा, तू काय बापा, आता तुला टाईमच्या टाईमच आहे, हाय का नाही? काम गिम आम्ही आता सोडून द्यायले, व्हिडिओ काढायचे, थोडंफार कोंबड्याकडं वावरात ध्यान द्यायचं
आणि झोकेच खेळायचे.
आणि बस झोकेच खेळायचे. तर आजचा विषय असा आहे की साऱ्या जगाला माहिती आहे, हाय का नाही, की शिवकन्यामुळं आपले व्हिडिओ चालते. हाय ना?
नाही सोनूच पप्पा, असं नाही, नाही, असं काही नाहीये. सोनूचे पप्पा आहे म्हणून मी आहे.
नाही बाबा, तोयामुळंच चालते.
नाही सोनूच पप्पा, सोनूच पप्पा सांगता मला सगळं, तसं तसंच मी करते, नाहीतर मला बोलता बी नीट येत नाही.
बरं ठीक आहे, व्हिडिओ शिवकन्यामुळं चालते ही गोष्ट खरी आहे आणि त्याच्यामुळं घरात दोन पैसे बी यायला लागले. पण काही काही लोक जे आहेत ना, येऊन आम्ही दोघं बसेल असलो की शिवकन्यामुळे व्हिडिओ चालते तुमचे. <laughs> म्हणजे का माहिती आहे का की मला वाईट वाटाव, आमच्या दोघात भांडणं व्हाव, पण त्यांना हे कुठं कळतं की जे पण यांचं काही चांगलं होत असन, बरोबर आहे?
ते आमचं होतं, आमचं.
हा, त्यांच्या घराचंच होत आहे ना. आणि हा, अभिमान आहे मला तिचा.
माझं नाही.
आम्ही जे पण काय करू दोघं मिळून आमच्या लेकरा बाळासाठीच करतोय ना, फॅमिलीसाठीच करतोय. पण जे काही काही येतेत आणि ते भांडणं लावायचा प्रयत्न करते.
त्यांना वाटतं सोनूच पप्पाला वाईट वाटन, मग सोनूच पप्पा माझे व्हिडिओ एडिट करणार नाही, मग सोनूच पप्पा व्हिडिओ टाकणार नाही, मग त्यांना माझा राग येईन, मग आमचे व्हिडिओ येणार नाही आणि आमचं चॅनल बंद पडन, मग शिवकन्या जाईन कामाला लोकांच्या रोजाना.
हा, ती पहिल्यांदा लय काम करायची, 10 वाजे लोक मिरच्या तोडायची किलोना आहे ना, त्याच्यानंतर रोजाना जायची मग आणि घरातलं काम करायची.
रोजाना जायची.
तर
4ला उठत होती मी, 4ला.
तिनं माझ्या शब्दावर विश्वास ठेवला. मी म्हणलं हे बघ, आपले दिवस चेंज होतील बरं, आपण जर हे असं असं केलं, व्हिडिओ व्हिडिओ काढले, फेमस झालो तर दिवस चेंज होईल. आणि लवकर दिवस चेंज झाले तर तिलाच आराम भेटला.
खूप आराम भेटतोय मला आता. सोनूच पप्पाचं मी कायम ऐकणार आहे.
हा, तर तिचा चेहरा जो आहे तर बघा किती खुल्ला, एकदम काळी डग कशी तरी होती पाहिलं ना, बरोबर आहे का नाही? तर असं आहे, काही भांडणं लावायची कोशिश करू नका.
आम्ही भांडलो बी तरी व्हिडिओ दाखवणार नाही मी यायला भांडले म्हणून आणि ते मला भांडले.
हा, कोणाला हसू होईल असं काही आम्ही करणार नाही, तरी निश्चिंत राहा. चालेल, धन्यवाद.